शिवसेना भाजप युती तुटल्यानंतर शिवसैनिकांनी राज्यभर अनेक ठिकाणी जल्लोष सुरू केला आहे. पुण्यातही शिवसैनिकांचा जल्लोष सुरू आहे. शिवसेना भाजपची युती तुटल्यानंतर राज्यभर शिवसैनिक जल्लोष करतायत. पुण्यातही शिवसैनिकांचा असाच जल्लोष सुरू आहे. ढोल ताशे वाजवत, फटाके फोडत शिवसैनिक जल्लोष साजरा करताना दिसत आहेत. याच प्रकरणाची अधिक माहिती देण्यासाठी आपल्यासोबत आहे आपली पुण्याची प्रतिनिधी अश्विनी सातवडोके. अश्विनी, काय सांगशील, पुण्यामध्ये जल्लोष सुरू आहे शिवसैनिकांचा? अश्विनी.
श्रद्धा, वेळ कधी आणि केव्हा बदलेल हे सांगता येत नाही. 25 वर्षाची अखंड युती जी आहे ती तुटलेली आहे. खरं तर मैत्री तुटलेली आहे आणि मैत्री तुटल्याचा जल्लोष पहिल्यांदाच आपण साजरा होत असताना बघतोय. माझ्यासोबत शिवसेनेच्या रणरागिणी आहेत. काय सांगाल, 25 वर्षाची तुमची युती होती ती तुटली आहे. 25 वर्षाची युती जी आहे ती तुमची तुटलेली आहे आणि त्याचा आनंद तुम्ही आज साजरा करताय.
हो, बरोबर आहे. 25 वर्ष आम्ही सोडलो अक्षरशः. आता स्वबळावर आम्ही आमची ताकद दाखवू. पूर्ण पुणे शहरामध्ये ताकद मजबूत आहे.
काय सांगाल, युती महापालिकेच्या इलेक्शनसाठी श्रद्धा, खूप जोरात इथे फटाके वाजवले जात आहेत, मोठा आवाज आहे, त्यामुळे नेमकं काय सांगावं, बोलावं हे आता कळत नाहीये. जल्लोष आहे. महापालिका इलेक्शनची युती तुटलेली आहे, पण राज्यामध्ये तुम्ही अजूनही सत्तेत आहात, काय सांगाल?
राज्यात अजून जरी आम्ही सत्तेवर असलो तरी सत्तेसाठी आम्ही कधीही लाचारी केलेली नाही आणि उद्धव साहेब जो निर्णय घेतील त्या निर्णयाबरोबर आमचे मंत्री आणि आमचे सर्व शिवसैनिक असतील.
सत्तेसाठी आम्ही कधी लाचारी जी आहे ती केली नाही. श्रद्धा, सत्तेसाठी कधीही जे आहे ते आम्ही लाचारी पत्करलेली नाही असं सांगतायत आणि उद्धव ठाकरे जो काही निर्णय घेईल त्यासोबत आम्ही असू, पण महापालिकेमध्ये शिवसेनेचा भगवा फडकवल्याशिवाय राहणार नाही असा विश्वास आता इथं शिवसैनिक व्यक्त करतात.